नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या आवडत्या चॅनलमध्ये. मित्रांनो, खरीप 2023 कापूस व सोयाबीन पिकाचे अनुदान मिळणार आहे मित्रांनो, हेक्टरी 5000. त्याकरिता तुम्हाला eKYC करायची आहे मित्रांनो. eKYC केल्यानंतरच तुम्हाला ते 5000 रुपये अनुदानाचा लाभ मिळणार आहे मित्रांनो. तर ती eKYC कशी करायची या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कंप्लीट माहिती देणार आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. मित्रांनो, तुम्ही एक लाईक व्हिडिओला केला तर माझा व्हिडिओ बनवण्यासाठी उत्साह वाढेल. तर मित्रांनो, चला तर मग कॅम्प्युटरच्या स्क्रीनवर तुम्हाला संपूर्ण प्रोसेस मी सांगेल. सर्वात प्रथम मित्रांनो, तुम्हाला कोणतेही एक ब्राउझर ओपन करायचे आहे. त्यामध्ये uatscagridbt.mahaitgovernment.in/farmer login/login या वेबसाईटला ओपन करायचे आहे मित्रांनो. ओपन केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफरन्स दिसेल. तर असा इंटरफरन्स दिसल्यानंतर तुम्हाला मित्रांनो डिस्बर्समेंट स्टॅटस याच्यावर क्लिक करायचे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे disbursement status, enter Aadhaar number, इथं आधार नंबर तुम्हाला एंटर करून घ्यायचा आहे मित्रांनो. आधार नंबर एंटर केल्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा कोड येईल, ते कॅप्चा कोड इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. कॅप्चा कोड टाकल्यानंतर तुम्हाला इथे ऑथेंटिकेशन टाईप OTP किंवा बायोमॅट्रिक तुम्हाला इथे दोन्ही निवडायचे आहे मित्रांनो. तुम्ही OTPच्या माध्यमातून पण करू शकता किंवा बायोमॅट्रिकच्या पण. तर मित्रांनो, आता आपण सध्याला OTPच्या माध्यमातून करणार आहोत मित्रांनो. OTPवर क्लिक करशाल तेव्हा तुम्हाला इथे OTP तुमच्या सक्सेसफुल आधार नंबरवर पाठवला जाईल. तो OTP तुम्ही फिल केल्यानंतर तुमची इथे KYC successful म्हणून असा मेसेज येईल मित्रांनो. सध्या वेबसाईटचा लोड, वेबसाईट चालत नाही बरोबर. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला KYC करून घ्यायची आहे मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा मित्रांनो. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो, धन्यवाद.